जगाचं कुतूहल वाढवणारं आपल्या Maharashtra तलं लोणार सरोवर, पण त्याच लोणार सरोवराची सध्या दुर्दशा झाली आहे. याचं कारण म्हणजे ज्या सरोवरातल्या क्षाराच्या पातळीमुळे तिथे एकही सजीव जगू शकत नव्हता, त्या सरोवरामध्ये चक्क मासे पोहत असताना पाहायला मिळत आहेत. त्यामुळे भविष्यातल्या धोक्याची घंटा वाजू लागली आहे. पाहूया याविषयीचा आमचे प्रतिनिधी Dr Sanjay Mahajan यांचा हा Special Report.
Maharashtra च्या Buldhana जिल्ह्यातलं हे जगातलं एक आश्चर्य. हजारो वर्षांपूर्वी उल्कापातामुळे तयार झालेलं हे लोणार सरोवर. या सरोवराच्या भौगोलिक आणि रासायनिक वैशिष्ट्यांमुळे जगभरातल्या शास्त्रज्ञांसाठी लोणार हा एक कुतूहलाचा विषय. पण याच लोणारची आताची ही अवस्था आहे. ज्या लोणार सरोवरातलं पाणी क्षारयुक्त आणि अल्कधर्मी असल्यामुळे या सरोवरामध्ये कोणताही सजीव जगू शकत नाही, तिथल्याच पाण्यामध्ये चक्क मासे पोहतायत.
खरं तर आपण बघू शकतोय की या लोणार सरोवराच्या पाण्यात आपल्याला मासे दिसत आहेत. दूर जर बघितलं तर प्रचंड मोठं असं हे लोणार सरोवर आहे आणि या पाण्यात आता मासे आढळले. हजारो वर्षापूर्वीपासूनचा जो इतिहास जर बघितला तर या पाण्यात सजीव सृष्टी कधीही आढळली नाही. मात्र यंदा या पाण्यात मासे आढळल्याने आता तज्ज्ञांमध्ये खरं तर जे काही याचा वैज्ञानिकपणे अभ्यास करतात त्याच्यामध्ये चर्चा सुरू झालेल्या आहेत.
ABP Majha याच ठिकाणी पोहोचलं आणि यामागची कारणं शोधायचा आम्ही प्रयत्न केला, तेव्हा सगळ्यात आधी समोर आलं ते या सरोवराच्या पाण्याचा pH म्हणजेच क्षारतेची पातळीच खालावली आहे. शास्त्रीय पद्धतीनं हे तपासल्यानंतर काय समोर आलंय बघा.
हा pH paper आहे जो आपण लॅबमध्ये यूज करतो आणि या pH पेपरचा आपण एक छोटासा पेपर घेतलेला आहे आणि तो आता आपण या पाण्यामध्ये अर्धा डीप करत आहोत. हे बघा, आता हा आपण याच्यामध्ये डीप केलेला आहे आणि टेस्ट पेपरमध्ये जे कोड आहेत, पेपर कोड, pH लेवलचे कोड, त्यामध्ये याला आपण मॅच करतो आहे. आता तुम्ही हे कोड बघू शकता आणि हा पेपर मी इथे लावलेला आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला स्पष्ट दिसू शकते की 8चा कलर जो आहे तो पूर्णपणे मॅच झालेला आहे pH paper सोबत. म्हणजेच याचा जो 10-11 pH जो होता तो आता फक्त 8 ते 9 याच्या दरम्यान दिसतोय. म्हणजे याच्यामध्ये गोड्या पाण्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे आणि त्याचमुळे आपली जैवविविधता धोक्यात आलेली आहे, ते आपण सायंटिफिकली प्रूव्ह करू शकतोय.
या लोणार सरोवराची ही स्थिती होण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे शहरातलं सांडपाणी.
शहरातलं सांडपाणी थेट सरोवरामध्ये सोडलं जाऊ नये यासाठी NEERI संस्थेनं प्रकल्प उभारला. मात्र हा प्रकल्प धुळखात पडून राहिलाय आणि सांडपाणी थेट सरोवरामध्ये मिसळलं. सोबतच यंदा या परिसरामध्ये अधिक पाऊस झाला, त्यामुळे इथल्या क्षारयुक्त पाण्याचा गुणधर्म बदलल्याचं बोललं जात आहे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट, इस्पेशली सूक्ष्मजीवशास्त्रज्ञांच्या दृष्टीने महत्वाची गोष्ट म्हणजे अशा तऱ्हेचे मासे ह्या पाण्यात येणं हा त्या तलावाच्या पर्यावरणाला प्रचंड धोका आहे. कारण एक तर हे मासे ज्यांना अतिशय इन्व्हेजिव्ह असं आपण म्हणतो तसे इन्व्हेजिव्ह आहेत आणि ते तिथली त्या तलावातली दुसरी सगळी जीवसृष्टी नष्ट करून टाकतात आणि वाढतात.
राज्य सरकारच्या Maharashtra पर्यटनाच्या साईटवरती लोणार सरोवराचा उल्लेख करताना लोणार सरोवर हे साहस, इतिहास आणि निसर्गाच्या अद्वितीय संगम आहे. या जागेचं भूगर्भशास्त्रीय महत्त्व आणि त्याचं नैसर्गिक सौंदर्य सोबतच प्राचीन मंदिरं यामुळे हे ठिकाण नक्कीच भेट देण्यासारखं आहे असा उल्लेख आहे. इंटरनेटवरून सरोवराचं महात्म्य सांगणारं राज्याचं पर्यटन मंत्रालय या सरोवराच्या संवर्धनाच्या वेळी मात्र झोपा काढतंय का असा प्रश्न पडतो.
मोठ्या प्रमाणात या खाऱ्या पाण्यात आता या मासे आढळल्याने चर्चांना आता सुरुवात झालेली आहे आणि या पाण्यात जीवसृष्टी निर्माण झाल्याचं बोललं जात आहे. खरं तरी भविष्य काळात काहींचं म्हणणं आहे धोक्याची घंटा आहे, मात्र प्रशासनाने यावर अद्यापही कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. खरं तर या लोणार सरोवराला लाखो वर्षांचा इतिहास आहे आणि हा इतिहास जपणं हे सरकार आणि पुरातत्व विभागाचं काम आहे.
या सरोवराला युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांचा दर्जा दिला. ते सरोवर आपल्या Maharashtra त आहे आणि त्याचं संवर्धन कशा पद्धतीनं व्हायला हवं याचं भानच आपल्याला नसावं हे आपलंच दुर्दैव. त्यामुळे आता तरी ऐतिहासिक आणि अद्भुत अशा लोणार सरोवराच्या जतनासाठी नेमकं काय काय करता येईल यावरती प्रशासनानं तातडीनं लक्ष देण्याची गरज आहे. Dr Sanjay Mahajan सह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Buldhana.